नमस्कार मंडळी, मी गणेश ठाकरे, News Agri चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, राज्यातील शेतकऱ्यांना खरीप पीक विमा 2025 हा कधीपर्यंत वाटप केला जाणार आहे, कोणते शेतकरी यामध्ये पात्र आहेत आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पीक विम्याची रक्कम ही किती दिली जाणार आहे, त्याचबरोबर कोणकोणत्या जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे, याविषयी आपण थोडक्यात एक महत्त्वाची अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे, News Agri चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या साईडला एक सबस्क्राईबचं काळं किंवा तांबडं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जरी मोठा झाला तरी हा व्हिडिओ शॉर्ट पण बघायला सुद्धा विसरू नका. तर मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, त्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून पेरणीची जी काही अनुदानाची रक्कम असेल ती वाटप करण्यात आली, नुकसान भरपाई रक्कम वाटप करण्यात आली आणि त्यानंतर पैशाची आणेवारीसुद्धा जाहीर करण्यात आली. आणि यावर्षीचा जो काही पीक विमा असेल तो पैशाच्या आधारे दिला जाणार आहे, पैशाच्या आणेवारीवरती दिला जाणार आहे. आणि म्हणूनच आपण काही पैशाची जिल्ह्याची आणेवारीसुद्धा बघितली होती. ज्या ज्या जिल्ह्यात 50 पैशाच्या आत ही पैशाची आणेवारी आलेली आहे त्या त्या जिल्ह्यात या वर्षीच्या पीक विम्याचं वाटप केलं जाईल, अशा पद्धतीची माहितीसुद्धा आता काही येताना दिसत आहे. आणि त्याचबरोबर जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून काही आदेशसुद्धा देण्यात आलेले, पीक विमा कंपनीला काही निर्देशसुद्धा देण्यात आलेले आणि त्या पद्धतीने आता जी काही 15 जानेवारी होती त्या 15 जानेवारीपर्यंत हे जे काही अहवाल असतील ते सादरसुद्धा करण्यात आलेले आहे. आणि आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे पीक विमा रक्कमेची वाटपाची, जी काही पीक विमा रक्कम असेल ती कशा पद्धतीने वाटप केली जाणार आहे, निकष काय आहेत हे सुद्धा आपण थोडक्यात एक समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सुरुवातीला समजून घ्या, यावर्षी जो काही मागचा 2023चा पीक विमा असेल, 2024चा पीक विमा असेल, त्या पीक विम्याचं वाटप काही प्रमाणात सुरू झालेले आहे. आता शेतकऱ्यांना अनेक प्रश्न असतील, कारण तर आपल्या खात्यावरती पैसे आले नाही, आजूबाजूच्या गावात पैसे वाटप झाले किंवा या गावात पैसे झाले तर एका गावात एका व्यक्तीला पैसे जमा झाले तर 10 व्यक्ती बाकी आहेत. अशा शेतकऱ्यांची जे काही पैशाची रक्कम असेल, पीक विम्याची रक्कम असेल ती वाटप सुरू झालेली आहे. 2023चा पीक विमा खरीपचा आणि 2024चा पीक विमा रब्बी खरीप अशा पद्धतीचा पीक विम्याचं वाटप सुद्धा सुरू झालेलं आहे. परंतु ही जी काही रक्कम असेल ती शेतकऱ्यांना ज्या रक्कम मिळाली नव्हती अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले. आता महत्त्वाचा विषय म्हणजे 2025चा खरीपचा पीक विमा कशा पद्धतीने वाटप केला जाणार आहे. यापूर्वी आपल्याला पीक विमा कंपनीच्या जे काही क्लेम असेल ते 72 तासात क्लेम करण्याची मुभा होती आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून क्लेम केले जात होते आणि क्लेम केल्यानंतर जे काही पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी असतील ते आपल्या शेतामध्ये येऊन त्या ठिकाणी पाहणी करत होते. परंतु यावर्षीचा जो काही पीक विमा असेल तो पीक विम्याची रक्कम जी काही पैशाची रक्कम पैशाची आणेवारी असेल त्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे काही उंबरवटा उत्पन्न असेल ते समजून घ्या. उंबरवटा उत्पन्न म्हणजे काय, जे काही मागचे 5 वर्ष असतात त्याचं उत्पन्न आणि सरासरीचं जे काही उत्पन्न असेल त्या आधारे यावर्षीची जी काही पीक पाहणी असेल किंवा जी काही ई पीक पाहणी असेल, सॉरी जी काही पाहणी केलेली असेल पीक विमा कंपनीच्या माध्यमातून, त्या प्रतिनिधीच्या माध्यमातून, पोलीस पाटील तलाठी यांच्या माध्यमातून जे काही शेतातील सर्वे करण्यात आलेले त्याची गुंठेवारी काढली जाते आणि त्या गुंठेवारी काढल्यानंतर ज्या भागातील पीक विमा, ज्या भागातील जी काही पैशाची आणेवारी किंवा ज्या भागातील जे काही पीक असेल त्याची कापणी अंतर्गत त्याचा आराखडा काढला जातो आणि त्या ठिकाणी उंबरवटा उत्पन्न आधारित त्या ठिकाणचं जर आपल्याला ऑरेज कुठे 4 क्विंटल 2 क्विंटल अशा पद्धतीने जर ऑरेज आलेलं दिसलं तर ते शेतकरी आणि त्या ठिकाणचे गावातील शेतकरी, त्या ठिकाणच्या मंडळातील शेतकरी, त्या ठिकाणच्या तालुक्यातील शेतकरी आणि त्या ठिकाणच्या जिल्ह्यातील शेतकरी हे पीक विम्यासाठी पात्र केले जातात. म्हणून अनेक ठिकाणची जी काही पैशाची आणेवारी असेल ती 50 पैशाच्या आत आलेली आहे आणि त्याचबरोबर जे काही उंबरवटा उत्पन्न असेल मागच्या 7 वर्षाची जी काही सरासरी असेल त्या पद्धतीने आता अहवालसुद्धा सादर करण्यात आलेले आणि 15 जानेवारीपर्यंत हे अहवालसुद्धा सादर झालेले आहे. म्हणून जे काही अहवाल सादर झालेले आहेत त्या पद्धतीने आता शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही जमा केली जाणार आहे. आपण बघितलं होतं अमरावती जिल्हा असेल, या अमरावती जिल्ह्यातील सुद्धा पैशाची आणेवारी जाहीर करण्यात आलेली आहे. अकोला जिल्ह्यातील सुद्धा पैशाची आणेवारी जाहीर करण्यात आलेली होती आणि त्याचबरोबर हिंगोली जिल्हा असेल, या हिंगोली जिल्ह्यातील सुद्धा पैशाची आणेवारी ही जाहीर करण्यात आली होती. त्याचबरोबर नांदेड जिल्हा असेल, नांदेड जिल्ह्यातील सुद्धा पैशाची आणेवारी ही जाहीर करण्यात आली होती. छत्रपती संभाजीनगर असेल, या जिल्ह्यातील सुद्धा पैशाची आणेवारी जाहीर करण्यात आलेली होती आणि धाराशिव जिल्हा या जिल्ह्यातील सुद्धा पैशाची आणेवारी जाहीर करण्यात आली होती. बीडची सुद्धा पैशाची आणेवारी ही जाहीर करण्यात आली होती. वाशिम जिल्हा असेल, या जिल्ह्याची सुद्धा पैशाची आणेवारी जाहीर करण्यात आली होती. यवतमाळ जिल्ह्याची सुद्धा पैशाची आणेवारी जाहीर करण्यात आली होती आणि अशा जिल्ह्यातील जे काही पैशाची आणेवारी असेल ती 50 पैशाच्या आत आली होती. म्हणून जे काही जिल्हे असतील ते पीक विम्यासाठी सध्याच्या परिस्थितीला पात्र करण्यात आलेले आहे. त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैशाची रक्कम किंवा पीक विमा रक्कम ही दिली जाणार आहे. आता महत्त्वाचं म्हणजे जे काही राज्य सरकारच्या माध्यमातून आणि मुख्यमंत्री फडणवीस यांच्या माध्यमातून सांगितल्याप्रमाणे आपल्याला 17,000 रुपयाची रक्कम ही दिली जाईल अशा पद्धतीने माहिती देण्यात आली होती. आणि जर आपल्या भागातील 60% किंवा 40%, 50% अशा पद्धतीने जर आपलं नुकसान दाखवलेलं असेल आणि जी काही आपली पॉलिसी असते, जी काही पॉलिसीवरती आपली रक्कम असेल, 100% जर आपलं नुकसान झालेलं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला एक कॅल्क्युलेट म्हणजे ती काही पावती असेल त्या पावतीवरती आपल्याला रक्कम दाखवली जाते, म्हणजे 50,000 रुपये असेल, 60,000 रुपये असेल.
जर आपलं 100% त्या ठिकाणी नुकसान झालेलं असेल तर ती आपल्याला पूर्णपणे रक्कम दिली जाते आणि जर आपलं 40% 50% जर नुकसान दाखवलेलं असेल आणि जी काही आपली पीक विमा पावती असेल त्या आधारे आपल्याला पीक विम्याची रक्कम दिली जाते. समजून घ्या, आता 50,000 रुपयाची जर आपल्याला रक्कम त्या ठिकाणी दाखवलेली असेल आणि आपलं जर नुकसान 60% दाखवलं असेल, 65% दाखवलेलं असेल तर ती 65% म्हणजे वरची जे काही 40% रक्कम असते ती कपात केली जाते आणि जे काही 60% रक्कम असेल ती आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जाते. अशा पद्धतीने पीक विम्याची रक्कम ही आपल्याला प्रति हेक्टरी 17,500 प्रमाणे दिली जाणार आहे. आणि अधिकचं जर नुकसान आपल्याला त्या ठिकाणी झालेलं असेल 100% किंवा 95%, 80% असं जर नुकसान जर दाखवलेलं असेल किंवा आपलं मंडळाच्या माध्यमातून जशा पद्धतीने नुकसान दाखवलेलं असेल त्या पद्धतीने आपल्याला 50,000 रुपयाची रक्कमसुद्धा दिली जाणार आहे. आता जी काही हेक्टरची मर्यादा असणार आहे ती तर नसणार आहे, कारण तर शेतकऱ्यांच्या माध्यमातून यावर्षीचा जो काही पीक विमा असेल ते पैसे भरून केलेला आहे आणि आपण 1 हेक्टरचा असेल, 2 हेक्टरचा असेल, 3 हेक्टरचा असेल हा पुरेपूर आपल्याला पीक विमा दिला जाणार आहे. याचं वाटपसुद्धा लवकरच केलं जाऊ शकते आणि जी काही प्रक्रिया असेल त्याची प्रक्रियासुद्धा सुरू झालेली आहे. आणि जे काही जिल्हा परिषद असतील त्याचबरोबर नगरपंचायतच्या निवडणुका असतील यापूर्वीसुद्धा पैशाचं वाटप हे केलं जाऊ शकते. काही भागातील जे काही निवडणुका असतील ते समोर ढकलण्यात आलेले आहे आणि काही भागातील निवडणुका ह्या लवकरच होणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर आता जी काही पीक विम्याची रक्कम असेल ती 29 जानेवारीच्या नंतर सुद्धा वाटप केली जाऊ शकते. अशा पद्धतीची माहितीसुद्धा आणि अहवालसुद्धा सादर झालेले आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम जी काही असेल ती खरीपचा पीक विमा 2025चा याचं वाटप हे केलं जाणार आहे. अशा पद्धतीने ज्या ज्या जिल्ह्यातील पैशाची जानेवारी 50 पैशाच्या आत आलेले अशा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही दिली जाणार आहे. असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.